दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. breking news, नगरसेवक मुकेश शहाणे यांनी केलेले सर्व आरोप बिनबुडाचे. मुकेश शहाणे आणि विजय गायकवाड यांच्यातील संभाषण समोर. गायकवाड यांनी कोणत्या मानसिक ताणतणावातून फोन केला तो व्हिडिओ दक्ष न्युजच्या हाती.
मुकेश शहाणे बोलतो ना तू?
हा बोलतो ना.
हा.
हा बोलतोय ना.
अरे तो पाहिजे दोस्त मला आमचा रे एक.
तुझं नाव काय?
हा, विजय गायकवाड नाही माझं.
कुठून बोलतो बाबा तू?
हा.
कुठून बोलतो तू?
कुठून बोलतो म्हणजे?
हा.
विल्लोळी गावातून बोलतो.
कुठून?
विल्लोळी गाव.
विल्लोळीतून. बोल ना.
हो. हा.
बोल ना.
मुकेश शहाणे बोलतो का तू?
हा, मुकेश शहाणे बोलतो, बोल ना.
अरे बाबा, तो बाई आमचा दोस्त मला रे अनुरुद्ध शिंदे. तू तर सोहेल शेखला ACPला मॅनेज करून सगळ्या गोष्टी केल्या आमच्या भोवती नाही का?
मी का?
मग तूच नाही केला, तो सोहेल शेख दोस्त होता ना. आम्हाला आत्महत्या करायला प्रवृत्त करतो तू नाही का?
कोण दोस्त होता माझा? कोणी केलं? मी?
मग तू नाही मग कोण?
हा का?
हो.
आपण समोर बोलू ना. हं?
समोर काय तुला असं बोलतो, तू कोण बोलतो, कोणा सांगतो तू, कोणाची म्हणत करू रिकामी कामं नको करू बाबा, बंद पड सगळं, सत्ता परिवर्तन सगळ्या गोष्टी राहते.
हा. हा. हम्म, हम्म.
माझा दोस्त मिळाला रे, रेकॉर्डिंग करून ठेवू या गोष्टी. मी विजय गायकवाड. काल रात्री मी एक मुकेश शहाणे म्हणून नगरसेवक, माजी नगरसेवक, त्यांना फोन केला होता. तर त्याला असा फोन केला होता मी का माझा एक मित्र आहे अनिरुद्ध धोंडू शिंदे म्हणून, त्यांनी ना त्याच्या काही त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती नाही का. त्याचे दोन मुलं, एक मुलगी मुलगा आणि त्याची बायको. त्याच्या बायकोला एक मोठा आजार आहे डायबिटीजचा, इन्सुलिन चालू आहे तिला. ते बेवारस पडलेले आहे. ठीक आहे, आम्ही दोस्त असल्यामुळे सगळं सहकार्य करतो त्यांच्या घराला. पण मी काही काळानंतर त्यांच्या घरी गेलो होतो आणि बघितलं मी का त्यांची खूप बिकट परिस्थिती आहे आजच्या कंडिशनला. ह्या मुकेश शहाणे एक नगरसेवक आहे, त्याच्या त्रासाला कंटाळून त्यांनी चिठ्ठीमध्ये मरता मरता लिहून गेला आहे बिचारा. ठीक आहे, त्यांना जामीन वगैरे झाला, काहीतरी न्यायप्रविष्ट झाली ती गोष्ट. पण माझे जे मित्राचे दोन मुलं एक बेवारस पडले. मी घरात गेलो त्यांच्या घरी, भेटायला गेलो त्यांच्या घरी, तर त्यांनी मला विचार पप्पा कुठे आहे म्हणून नाही का. तुम्हाला खूप वाईट वाटलं. त्या टेन्शनमध्ये मी दारू पिलो काल.
दारू पिलो आणि मी दारू पिऊन त्याला विचारलं का माझ्या मित्राला तू आत्महत्या करायला प्रवृत्त केलं, म्हणून मी त्याला काल कॉल केला. आणि त्याला कुठल्या प्रकारची मी खंडणी मागितली नाही, पैसे मागितले, जीव मार धमकी नाही दिली, काहीच नाही केलं. पण मला काय थोडा टेन्शन होतं का माझे जे मित्राचे पोरं आहे, मुलगी मुलगा, ते पप्पा विन किंवा त्याची बायको, ते थोडे बिलविषय झाले ते नाही का गोष्टीमध्ये. काही एक माणसाच्या त्रासाला कंटाळून खोट्या आड्या गोष्टी गुन्हा दाखल करायचे, म्हणून मी त्याला फोन केला का तू माझ्या मित्राला तुझ्यामुळे मेला बुवा असं. तुम्ही काही चुकीचं नाही केलं. त्याला कॉल केला, मी कॉल केला, माझं रेकॉर्डिंग पण आहे. तुम्ही काही ते चुकीची रेकॉर्डिंग, काही चुकीचं काही नाही यात, माझ्या रेकॉर्डिंग मला टाकतो मी. आणि मी कुठल्याही प्रकारचा राजकारणात नाही, कुठल्या प्रकार राजकीय पक्ष माझ्यासोबत नाही. हा ठीक आहे, त्याचे जे मित्र होते, माझे मित्र जो वारला अनुरू शिंदे, त्याचे मित्र आहे, त्यांचं मी नाव घेतलं याच्यामध्ये, त्यांचा मी दोस्त आहे बुवा किंवा त्यांचा माणूस असं बोललो मी. ती माझ्याकडनं त्याच्यामुळं झाली, दोस्त आहे माझा तो, म्हणून झाली त्यांच्या बोलणं झालं माझं. पण तो काही राजकारणी नावाचं नाव घेतो, तो वेगळा स्वरूप देतो या गोष्टीला, पण वेगळं स्वरूप काहीच नाही. मी त्याला कुठं जीवे मारायची धमकी दिली नाही, कुठल्या प्रकारचे पैसे मागितले नाही, हे सगळं खोटं आहे. आणि तो याचा पूर्णपणे फायदा घेतो आहे. ते राजकारण काय चालू द्यायचं मला काहीच माहीत नाही त्यातलं, आणि त्याचं मला काही घेणं नाही, कारण मी याला ग्रामीण भागातला माणूस आहे, सासे मला माणूस आहे मी. आणि तो त्या फोनला आहे ना वेगळं रूप देतो आहे. खंडणी मागितली मला, शिव्या वगैरे दिल्या ना मी दिल्या, कारण माझा मित्र मेला आहे, माझा मित्र मेला आहे, एक बाई विधवा झाली, तिचे मुलं आज पप्पा विचारताय कुठे, मला वाईट वाटलं म्हणून मी त्याला शिव्या दिल्या. त्या पण काय केलं माहिती आहे का, आमच्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये ना पाथरी फाट्यावरती एक साने कुटुंबांनी ना आत्महत्या करून घेतली नाही का. ते मी काल ऐकलं ना, मला थोडं डिप्रेशनमध्ये गेलो मी, का कोणी असं प्रवृत्त करू शकतो का, एक मुलगी एक नवरा बायको कसे काय आत्महत्या करू शकता नाही का. तर असे काही ना राजकारणी लोक आहे त्यांना ना प्रवृत्त करतात नाही का आत्महत्या करायला, आणि त्यातून पुरं कुटुंब संपवलं. म्हणून मी असे त्याला शिव्यागाळी केल्या. मी शिव्यागाळी केल्या हे मान्य आहे, पण मी दुसरं काही चुकीचं काय बोललो नाही त्याला. मला काही कोणत्या पैशाची लोभ नाही, किंवा मी कोणत्या पैशाचं किंवा मला कोणत्या गुन्हेगारी क्षेत्राचं पण लोभ नाही. पण आहे जे लोक राजकारणी लोक त्याचं नाव सांगतो मला, त्याला मी कोणाला ओळखत नाही आणि त्यांचा मला काही संबंध नाही, लांब लांबपर्यंत संबंध नाही. फक्त माझा मित्र मला म्हणून मी त्याला फोन केला. मला जे जस्ट एक आठवण आली नाही का मला, का बा त्याची बायका पोरं उपाशी मारते आजच्या कंडिशन नाही का, दोन मुलं एक बायको, मोठा प्रसंग आहे आणि त्या बाईला इन्शुरन्स चालू नाही का आजच्या कंडिशनला. आणि त्याच्यामुळे मी त्याला फोन केला, त्याला शिव्या दिला. मी गुन्हेगार आहे ना, मी त्याला शिव्या दिल्या. का शिव्या दिल्या का माझे दोन मित्राचे मुलं, मुलगी आणि मुलगा उपाशी मारताय आणि ती बाई उपाशी मरते नाही का. माझी ती जी काय मित्राची बायको म्हणजे माझी बहीण म्हणा, ती बाई उपाशी मरती बा आजच्या कंडिशनला, बस केला. आणि तो खोटे नाटे काही काय सांगतो पोलिसांना, काय राजकारणी वेगळं वेगळं स्वरूप देतो, ते सगळं खोटे आहे. आणि असं काही मी चुकीचा नाही आहे. आणि मला त्यांना लोकांशी काही घेणं नाही, मला काही घेणं नाही. फक्त माझ्या मित्राला विचारलं आणि त्याच्यात तो गुन्हेगार आहे, स्वतः गुन्हेगार आहे. त्याच्यात अजून एक मोठा एक व्यक्ती भाजपचा, तो गुन्हेगार आहे भाऊ त्याच्यामध्ये नाही का. आणि त्याचं नाव पण चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं आहे, म्हणून मी त्याचं नाव घेतलं. मी काही वेडा आहे का त्याला कोणाला फोन करायला? मी फोन करायचं कारण म्हणजे एकच का तो स्वतः त्यांनी याच्यामध्ये मला फोन करायला प्रवृत्त केलं, कारण त्याचं नाव न सोडून ठेवलं, मी त्याला कशाला फोन केला असं रात्री बेरात्री? मी दारू पिलो म्हणून केलं, ठीक आहे ना. एवढंच बाकी माझं म्हणणं आहे का मला प्रशासनाला एकच विनंती आहे, अशा गुन्हेगार लोकांचं आहे ना, जे लोकांना आपला प्रवृत्त करणाऱ्या लोकांना आहे ना, तुम्ही ना पाठिंबा नका देऊ. अशा लोकांना तुम्ही डावळा आणि अशा लोकांना तुम्ही समजावा का तुम्ही लोकांना आत्महत्या करा पडत. आता तो माझ्याविषयी पण अंबड पोलीस स्टेशनपाशी गेला, काहीतरी खोटीच्या गुन्हे दाखल करतोय, हे चुकीचं आहे सगळं, हे चुकीचं आहे. मी फक्त माझ्या मित्राचा जाब विचारला का तू का असं केलं. कालची न्यूज बघून, जी कालची न्यूज बघितली मी, साने कुटुंब आहे, माझ्या पंचक्रोशीतलं कुटुंब आहे ते, त्यांनी आत्महत्या केली. तसं मला पण काही कालांतराने आत्महत्या करायला प्रवृत्त करू शकतो. माझी मुलगी आहे, चांगली शिक्षण शिकती, तिसरीला आहे, माझी बायको आहे, आमचं हातावर चालला असं परपंच आहे, त्यांना पण त्या उद्या करू शकतात. ते कालची न्यूज बघून मी केलं. इंदिरानगर पोलीस स्टेशनला त्याचा दाखला असेल त्या गोष्टीचा, पण अशा लोकांना तुम्ही बळी नका जाऊ. काय प्रशासनाला माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे का असे राजकारणी लोक आहे ना, स्वतःच्या नाव मोठं करण्यासाठी जर लोकांना फसवते ना, अशा लोकांना तुम्ही ना आळा घाला. एक माझी प्रशासन विनंती आहे, बस.